महाराष्ट्रात राहता, Marathi भाषा देखील बोलता आणि तरी देखील फुले शाहू आंबेडकर यांचा महाराष्ट्र म्हटल्यावरती तुमच्या पोटामध्ये गोळा उत्पन्न होतो. कसले रे तुम्ही Marathi? आज छत्रपती राजश्री शाहू महाराज यांची एकशे पन्नासवी जयंती आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना अभिवादन करतो आणि आपल्या सगळ्यांना त्यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. आज पार्लमेंटमध्ये चंद्रशेखर आझाद रावण, जो उत्तर भारतीय आहे, हिंदी बोलतो, Marathi येत नाही, त्याने छत्रपती राजश्री शाहू महाराज यांच्या जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. इतकंच नाही तर माझ्या व्हॉट्सअपमध्ये जे कन्नडी लोक आहेत ते लोक देखील व्हॉट्सअपवरती शुभेच्छा देतात आहेत, छत्रपती राजश्री शाहू महाराज यांची जयंती साजरी करतात आहेत. तेलुगू लोक करतात आहेत, उत्तर भारतीय करतात आहेत, बिहारी करतात आहेत. आणि तुम्ही महाराष्ट्राचे आणि खास करून मराठा, बघा मराठामध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या शब्दात सांगायचं झालं तर निजामी मराठा, तो राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा वापर कसा करतो तर दलित समाजाला किंवा आंबेडकरी समाजाला हिनवण्यासाठी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना तर आमच्या एका Marathi हिंदू माणसामुळेच तो शिकला असं तसं. अरे किमान त्या माणसाचा आदर तर करा, त्यांची जयंती तर साजरी करा. त्यांची जयंती साजरी कोण करतंय? आंबेडकरी समाज करतोय. आता हे जे माझ्या व्हॉट्सअपमध्ये जे आहेत कन्नडी, तेलुगू, उत्तर भारतीय, बिहारी, मध्य प्रदेशचे काही लोक आहेत, भोपाळचे काही लोक आहेत, सगळे लोक साजरी करतात आहेत, शुभेच्छा देतात आहेत. चंद्रशेखर आझाद रावणने तर पार्लमेंटमध्ये फार शुभेच्छा दिल्या, पण तुम्ही Marathi लोक, महाराष्ट्रामध्ये राहणारे लोक, तुमच्या पोटामध्ये गोळा उठतो फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हटल्यावर. अरे थोडा लाजा बाळगा. ज्या महापुरुषांमुळे आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात social reform, political reform, educational reform, cultural reform आला, अशा महापुरुषांना तुम्ही जाती जातीमध्ये त्यांना पकडून ठेवताय. आणि नंतर हे जे राजकारणी आहेत ते काय म्हणताय, महाराष्ट्रामध्ये जातीचं राजकारण खूप चाललेलं आहे. अरे महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र जेव्हा म्हटलं जातं तेव्हा तुमच्या पोटामध्ये गोळा उत्पन्न होतो आणि तुम्ही लोक शिकवले आम्हाला की महाराष्ट्रामध्ये जाती जातीचं राजकारण वाढत आहे. जातीचं राजकारण करणं त्याला म्हणतात ज्यांच्या पोटामध्ये गोळा उत्पन्न होतो की फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र असं का म्हणताय. तर कोण आहे तो, कोण आहे? कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा.